नमस्कार, मी वैभव, आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. अ, आपण आज मेसनखेडे या गावामध्ये आलो आहोत आणि या गावामध्ये अ, महायुतीचे उमेदवार डॉक्टर राहुल आहेर यांचा प्रचार दौरा सुरू आहे आणि या अनुषंगाने आपण त्यांच्याशी अ, चर्चा करणार आहोत. अ, दादा नमस्कार, प्रबंधभूमी आपलं स्वागत आहे. अ, काय सांगाल, आपण जो प्रचार दौरा करताय, अ, दुगाव गटामध्ये प्रचार दौरा करताय, काय लोकांचा प्रतिसाद कसा आपल्याला?
आज आमचा हा दुगाव गटातला दौरा सकाळी दहेगावपासून सुरू झाला. दहेगाव असेल, कुंदलगाव असेल, कानडगाव असेल, वादवराडे असेल, निमोन असेल, दरेगाव असेल, त्याच्यानंतर आता डोणगाव आणि शिंगव करून आज आता आपण मेसनखेड्याला पोचलो आहोत. ज्या मागच्या महायुती सरकारचे जे काही कामं असतील, केंद्रातल्या एन डी ए सरकारचे कामं असतील किंवा आमदार म्हणून आपल्यामार्फत जे काही कामं झालेले आहेत, या कामांच्या जोरावर आम्ही मतदार कर मतदारांकडे जाऊन या मतांचा जोगवा मागतोय. आणि खऱ्या अर्थाने गावोगावी जात असताना केंद्राच्या असतील, राज्य सरकारच्या योजना असतील, याची लोकांमध्ये एक समाधानाचं वातावरण आहे. जे कामं झालेले आहेत ह्या लोकांमध्ये एक सकारात्मक आम्हाला वातावरण तिथं दिसतं. बोला. आणि त्याच्यामुळे ह्या सर्व दौऱ्याचा आता हा मेसनखेडं आणि कोकणखेडं हे दोन गावं अजून राहिलेले आहेत. एक अत्यंत सकारात्मक प्रतिसाद आम्हाला लोकांचा दिसतोय.
अ, प्रचार शेवटच्या टप्प्यात आता येतोय, काय लोकांचा प्रतिसाद काय या निमित्त अ, या या बाबतीत?
लोकांचा प्रतिसाद अत्यंत चांगला आहे. त्यांचा महायुतीच्या सरकारवर त्यांचा ठाम विश्वास आहे. हे सरकार देणाऱ्यांचं सरकार आहे. एक ना अनेक योजना, लोकउपयोगी योजना ते या सरकारने दिलेल्या आहेत आणि त्या अत्यंत प्रभावीपणे राबवण्याचं काम आपण आपल्या मतदारसंघामध्ये केलेलं आहे.
अ, दादा, आपण अ, मागील काळात देखील विकास कामं भरपूर केलेले आहेत. अ, विजन काय असणार आपल्या पुढच्या पंचवार्षिकला?
मला वाटतं आपल्या भौतिक विकासाच्या गोष्टी ह्या आता आपल्या मतदारसंघामधल्या बहुतांश मार्गी लागलेल्या आहेत. दळणवळणाच्या असतील, गावाच्या भौतिक सुधारण्याच्या गोष्टी असतील, या जवळपास बऱ्याचशा मार्गी लागल्या आहेत. जलसिंचनाचे आणि जलसंधारणाचे जे आपले कामं आहेत हे एक सत्तर ऐंशी टक्के ते मार्गी लागलेले आहेत. पण त्याचबरोबर हा पूर्व भाग जो आहे किंवा हा हे दोन्ही तालुके हे दुष्काळी तालुके आहेत. मला वाटतं प्रलंबित जे आपले जलसंधारणाचे जलसिंचनाचे कामं आहे, दुर्दैवाने मधले तीन वर्ष हे महाविकास आघाडीचं सरकार असताना आणि त्यावेळेस कोविडचं सावट असताना हे थोडेसे कामं थोडे मागे राहिले, थोडेसे प्रलंबित असतील, पण हे बहुतांश कामं आज शेवटच्या टप्प्यात असतील किंवा हे बहुतांश कामं किंवा हे आपले प्रश्न हे सुटण्याच्या मार्गावर आहे आणि त्याच्यामुळे भविष्याच्या काळामध्ये जे आपले राहिलेले सिंचनाचे प्रश्न आहेत ते नक्कीच पूर्ण होतील अशी माझी ठामपणे अपेक्षा आहे.
अ, chandwad deola मतदारसंघातील जनतेला काय आवाहन कराल आपण?
मी chandwad deola मतदारसंघातील जनतेला ही सुज्ञ जनता आहे, हा मतदार अत्यंत सुज्ञ आहे, त्याला चुकीचं काय आहे आणि वाईट काय आहे हे कळतं. मी त्यांना एकाच गोष्टीचं आवाहन करेल की त्यांनी ह्या तीन आठवड्याच्या प्रचार दौऱ्यानिमित्त किंवा ह्या तीन आठवड्यामध्ये कुठल्या भूलथापा दिल्या जात आहेत, कुठला गैरसमज पसरवला जातोय, कुठला संभ्रम निर्माण केला जातोय, याच्याकडे याच्यातनं प्रभावित न होता आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये मागच्या दोन पाच वर्षात दोन वर्षाचं महायुतीचं सरकार असेल, त्याच्या आधीचं पाच वर्षाचं सरकार असेल, याच्यानी ज्या योजना राबवल्या गेल्या आहेत, आपले जे काही कामं झालेले आहेत याच्याकडे विचार करावा. भविष्य काळामध्ये आपल्याला पाच वर्षासाठी कुठलं सरकार आपल्याला निवडायचं आहे याचा निर्णय आपण ह्या तीन आठवड्याच्या ह्या रण रणधुमाळीकडे किंवा ह्या संभ्रमाकडे न बघता आपल्याला शांत चित्ताने आपल्याला चांगलं काय वाईट काय याच्याकडे बघून पुढच्या पाच वर्षाचा निर्णय घेत असताना आपला मतदार हा योग्यच निर्णय घेईल. येणाऱ्या वीस तारखेला कमळ निशाणी समोरचं बटन दाबून आम्हाला आशीर्वाद देईल, हीच माझी मतदारांकडून अपेक्षा आहे.
नक्कीच या होते महायुतीचे अ, भाजपचे अ, आमदार डॉक्टर राहुल दादा आहेर यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या. प्रबंध महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवार, मी वैभव भांबर, चांदवड, नाशिक.